नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मराठी नाट्यचित्रपटसृष्टी गाजवलेली नायिका, नाटकाच्या दौऱ्यामध्ये अपघातात झालं होतं निधन. 5 एप्रिल दिवंगत अभिनेत्री शांता जोग यांचा स्मृतिदिन. शांता जोग म्हणजे शांता दत्तात्रेय जोग. शांता जोग या मूळच्या नाशिकच्या. 2 मार्च 1925 रोजी कलाकार कुटुंबात त्यांचा जन्म झाला. शांता खरे हे त्यांचं माहेरचं नाव. बालपणापासून त्या नाटकातून काम करायच्या. त्यांचे वडील केशवराव खरे हे नाशिक येथील नाट्यसृष्टीत कार्यरत होते. केशवरावांची मुलगी म्हणून शांता खरे यांना ओळखलं जायचं. छापील संसार या नाटकाचे त्यांनी यशस्वीपणे 3 प्रयोग केले होते. त्या काळी हा एक विक्रमच असायचा. वयाच्या 16व्या वर्षी जोग घराण्यात त्यांचं लग्न झालं. मात्र लग्नानंतरही त्यांनी आपलं शिक्षण चालूच ठेवलं. त्यात त्यांना नवऱ्याची भक्कम साथ मिळाली. पुढे त्या पुण्यात आल्या. फर्ग्युसन कॉलेजमधून महाविद्यालयीन शिक्षण घेत असताना त्यांनी नाटकातून कामं केली. त्यातूनच त्यांना भालजी पेंढारकर यांच्या सासूरवास चित्रपटामध्ये महत्त्वाची भूमिका मिळाली. नाटक चित्रपटांमधून विविधांगी भूमिका साकारत त्यांनी प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजवलं. नटसम्राट नाटकात त्यांनी बेलवणकर यांची पत्नी कावेरीची भूमिका गाजवली होती. तारामंडल, उसना नवरा, तुझे आहे तुजपासी, भावबंधन, अंगाई, सुंदर मी होणार, आराम हराम आहे, वऱ्हाडे आणि वाजंत्री अशा चित्रपटांमधून त्या प्रेक्षकांच्या भेटीला येत राहिल्या. मात्र रंगभूमीवर त्या काळात त्या जास्त रुळलेल्या पाहायला मिळाल्या. 5 एप्रिल 1980 मंतरलेली चैत्रवेल या नाटकाचे प्रयोग आटोपून कलाकार मंडळी मुंबईच्या दिशेने निघाली होती. नाटकासाठी लागणारं सर्व साहित्य आणि प्रवासात लागणारे इंधन अशा सगळ्या गोष्टी नाटकाच्या बसमध्ये ठेवल्या जात असत. सर्व कलाकार मंडळी अर्धवट झोपेत असताना गाडीने पेट घेतला. यातच शांता जोग आणि जयराम हर्डीकर यांचा होरपळून मृत्यू झाला. त्यावेळी नाट्य चित्रपटसृष्टीची मोठी हानी झाली अशा भावना व्यक्त करण्यात आल्या होत्या. अभिनेते Anant Jog हे शांता जोग यांचे सुपुत्र. Anant Jog हे बालपणापासूनच नाटकातून काम करत, पण आपल्या मुलाला अभिनय येत नाही, तू वेगळा पर्याय शोध असा थेट सल्लाच शांता जोग यांनी दिला होता. तेव्हा याच विचारांनी त्यांना झपाटून सोडलं आणि त्यांनी एकांकिकांमधून, स्पर्धांमधून प्रेक्षकांची वाहवा मिळवली. हिंदी मराठी चित्रपटातून Anant Jog यांनी खलनायकाची भूमिका चोख बजावलेली पाहायला मिळते. Anant Jog यांच्या पत्नी Ujwala jog याही उत्कृष्ट अभिनेत्री आहेत. नुकतंच त्यांनी तू तेव्हा तशी मालिकेत नायकाच्या मावशीची भूमिका गाजवली होती. तर त्यांची मुलगी kshiti jog आणि जावई hemant dhome यांनी मराठी चित्रपटसृष्टीत आपल्या अभिनयाचा ठसा उमटवलेला आहे. तर दिग्दर्शन क्षेत्रातही हेमंतने झिम्मा, सनी बघतोस काय मुजरा कर, सातारचा सलमान, चोरीचा मामला, ऑनलाईन बिनलाईन, बस स्टॉप, ये रे रे पैसा, मंगलाष्टक वन्स मोर, क्षणभर विश्रांती या चित्रपटांच्या माध्यमातून यशस्वी कामगिरी त्यांनी केलेली आहे.
शांता जोग हे नाव टिळकनगर, चेंबूर, मुंबई येथे एका रस्त्याला दिलं गेलं आहे. शांता जोग करंडक हा एका नाट्यस्पर्धेत बालनाट्याला दिला जाणारा पुरस्कार आहे. महाराष्ट्र नाट्यवर्धक मंडळाने आयोजित केलेल्या एकांकिका स्पर्धेनंतर विजयी एकांकिकेस शांता जोग स्मृती करंडक दिला जातो. शांता जोग यांचं आत्मचरित्र रंग आणि दंग नावाने प्रसिद्ध झालं आहे. एकच प्याला, भावबंधन, मंतरलेली चैत्रवेल, लग्नाची वेडी, हॅम्लेट, हिमालयाची सावली ही त्यांची गाजलेली नाटके.